श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आपण आता खूपच म्हणजे खूपच महत्त्वाची जी सेवा करणार आहोत त्याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर आपण हे आपला जो सप्ताह चालू होणार आहे तर तो कशाचा चालू होणार आहे, तर आपण गुरुचरित्र हे पारायण आपण कधी वाचायचे आहे, त्याचे नियम काय आहेत, त्याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता हा नक्की पाहावा. तर आपण जो आता आपला सप्ताह चालू होणार आहे तो आपला गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह चालू होणार आहे. तर तो हा आपण खूपच म्हणजे खूपच ग्रंथ हा पवित्र आहे. म्हणजे गुरुचरित्र हे पाचवे वेद आहे, पाच वेदामधले वेद आहेत, तर ते वेद आहेत म्हणून आपण हा पवित्र खूप पवित्र ग्रंथ आहे. मग त्याचे नियम पण आहेत. आपण त्याचे नियम काय असे अवघड नाही आहेत, साधे सोपेच नियम आहेत, ते आपण पाळायचे आहेत. तर ते नियम कोणते आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्ही हे कुठे करावे पारायण, कधी करावे, कसे करावे, मी तुम्हाला ह्याबद्दल सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ बघावा. तर आपण गुरुचरित्र पारायण हे कधी आणि कुठे करावे, तर आपण घरीही करू शकतो आणि केंद्रातही जाऊन करू शकतो. केंद्रात गेले तर आपल्याला फळ उत्तमच मिळते. तर आपण घरी जर करायचे असेल तर घरीही करू शकते. तर कधी करू शकतो आपण, घरी जर करणार असेल तर आपल्याला शक्यतो ब्रह्ममुहूर्त जो असतो त्या टायमिंगला आपण केले तर अतिशय उत्तम. का तर त्या दिवशी म्हणजे ब्रह्ममुहूर्ताच्या दिवशी म्हणजे वेळेस बरोबर त्यावेळेला आपले जे देवांचं हे वेळ असते ती देवांची वेळ जी असते ती त्या वेळेलाच असते. म्हणून आपण ते पृथ्वी तलावावर असतात, म्हणून आपण त्या वेळेलाच आपण जर ब्रह्ममुहूर्त ह्या टायमिंगमध्ये जर आपण गुरुचरित्र पारायणाला जर सुरुवात केली म्हणजे वाचन त्यावेळेला केलं आपण तर त्याचे उत्तमच फायदे आहेत. आणि त्यानंतर आपण हे कधी करू नये पारायण, तर आपण हे जे पारायण जे आहे ते आपण 12 वाजल्यापासून ते आपल्याला 12:30 या 12 ते 3 धरून चला आपल्याला. तर आपण 12 वाजता म्हणजे का तर हे 12 ते 2 1-1:30 पर्यंत आपण टायमिंग का बरं पाळायचं आहे, तर आपण तर हे जे कारण आहे त्यावेळेला आपण वाचायचं नाहीये गुरुचरित्र. तर त्यावेळेला जे आहेत दत्तगुरु जे आहेत ते भिक्षेसाठी जात असतात, ते अजूनही म्हणजे तशी प्रचिती आहे म्हणूनच मग त्यावेळेला ते आपण वाचायचं नाहीये, म्हणून आपण हे वाचायचं नसतं 12 ते 12:30 1 पर्यंत. मग आपण नंतर कधी वाचावे, तर आपण दुपारी वाचलं तरी चालते 3 नंतर. 3 नंतर आपण सायंकाळपर्यंत वाचले तरी चालते किंवा आपण आपल्या टायमिंगनुसार कधीही वाचले तरी चालते. पण आणि त्याच्यासाठी नियम कोणते आहेत, तर नियम जे आहेत ते साधे सोपे आहेत. नियम काय असे अवघड नाही आहेत, आपण केलं तर सगळंच हे करू शकतो आपण. मग आपण कुठेही करा, तो केंद्रात करा किंवा आपल्या घरी करा. जर गुरुचरित्र जर आपण केले तर हा खूपच म्हणजे खूपच पवित्र ग्रंथ आहे. तर याच्या जे आपण गुरुचरित्र पारायण केल्याने आपल्याला आपली मनोरथ पूर्ण होते किंवा आपल्याला कधी कधी साक्षात्कार पण होऊ शकतो किंवा ज्याची भक्ती आहे महाराजांवर किंवा गुरुदत्तांवर त्यांना प्रचिती आल्याशिवाय राहत नाहीये. म्हणून मग आपण नियम काय आहेत, तर आपण त्याचे नियम म्हणजे आपण सूचना म्हणल्या तरी चालेल, असं काही एवढं कडक नियम नाहीयेत की तुम्ही हे माझ्याच्याने होणारच नाही असं नियम नाहीयेत. साधे साधे सोपे नियम आहेत, तर ते तुम्ही केले तर होऊन जाते. तर आपण ज्या वेळेला आता चालू करणार आहोत आपण, तर आपण काय करायचं, म्हणजे आता आपल्या 28 तारखेपासून चालू होणार आहे पारायण, तर आपण 27 तारखेपासूनच आपण दत्तात्रय प्रभूंच्या जे श्वान असतात म्हणजे कुत्रे, त्यांना आपण 4 कुत्र्यांना आपण पोळी घालायची आहे आणि आपल्या गाईला एक नैवेद्य द्यायचा आहे. तर हे असं का बरं करायचं आहे, तर तुम्हाला माहीतच आहे दत्तात्रय प्रभूंच्या बरोबर चक्क श्वान आहेत म्हणून आपण ऐकलेलं आहे गाण्यामध्ये, श्वानांची फौज होती त्यांच्या सोबत, म्हणून मग त्यांना पण आपण जे म्हणजे पोळी घालायची आहे आपण. आणि हा पण गुरुचरित्र आपण जे वाचतोय तो ते वाचवस्तोवर आपण रोज घातली तरी चालेल किंवा आपण पहिल्यांदा एकदा दिली तरी चालेल. पण आपल्याकडून जर एखाद्या श्वानाला जर दिलं आपण जेवायला किंवा पोळी घातली तर आपल्यालाही त्याचे पुण्य मिळते, म्हणून आपण त्या करायचं आहे. तर मग आणि दुसरा नियम कोणता आहे, तर आपण 7 दिवस म्हणजे आपण गुरुचरित्र ज्या वेळेला चालू होते त्यावेळेला आपण 7 दिवस ब्रह्मचर्य पालन करायचं आहे. तर आणि नंतर जमिनीवर म्हणजेच चटईवर किंवा सतरंजीवर आपण झोपायचं आहे, तो नियम आहे. नंतर दुसरा नियम म्हणजे काय, तर आपण एकवर्णीय अन्न खायचं आहे. तर एकवर्णीय म्हणजे काय, तर तुम्ही चपाती तर चपाती, भाकरी तर भाकरी, आपण असा नियम करायचा आहे. चपाती, डाळ वगैरे असं कोणतं तरी, शक्यतो कांदा लसूण कमी खायचा आहे. तर कांदा लसूण खाण्याच्या पाठीमागचं शास्त्र काय आहे, तर आपल्या शरीरातील उष्णता ही एकदम कांदा लसूण खाल्ल्याने वाढते, तर ती वाढू नये आणि आपल्या शरीर म्हणजे आपण आता हे एवढं आपण करणार आहे आपण गुरुचरित्र पारायण, तर ते करत असताना आपल्याला झोप वगैरे लागू नये, आपला उत्साह कायम टिकून राहावा यासाठी आपण हे एकवर्णीय अन्न खायचं आहे, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित एकदम आपलं पारायण पार पडते. तर नंतर 7 दिवस कोणाला वाईट बोलायचं नाही, कोणाचे उणे धुणे काढायचे नाही, तर हा पण एक नियमच आहे. तर तुम्ही हा नियम करू शकता. पुन्हा नंतर आपण जे आता 7 दिवस हे करणार आहे, गुरुचरित्र पारायण वाचणार आहोत, तर आपण 7 दिवस शक्यतो आपण गावाची वेस वलून जायचं नाही. जर तुम्ही पारायण करत आहात आणि जर समजा तुम्हाला काहीतरी कामाने जावंच लागेल तर ते न जाता आपण ते काम पोस्टमन करायचं आहे आणि आपण ते काम नंतर करायचं आहे. मग तुम्ही म्हणाल की आम्हाला होतच नाही, मग गुरुचरित्र नाही केलं तरी चालेल, त्यांचं असं काहीच नाहीये की आम्हाला हे करायचंच आहे, पण हे नियम आहेत, ते नियम आपण पाळलेच पाहिजे आहेत. आणि जरी तुम्हाला आता काम असेल अर्जंटच जावं लागत असेल तर तुम्ही जाऊन एका दिवसात लगेच जर तुम्ही येणार असेल तर ठीक आहे, पण तुम्ही नियम हे पाळायचेच आहे. तर शक्यतो आपण वेस सोडून जायचं नाहीये, एवढा हा नियम आहे महत्वाचा. तर गर्भवती महिला आता म्हणतात गरोदर बायकांनी बसायचं का नाही बसायचं, तर त्यांनीही बसू शकता, त्यांनाही काहीच त्रास नाहीये. तर हे जे पारायण आहे तर गर्भवती महिलाही करू शकतात, त्यांनी पण केलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त त्या महिलांना म्हणजे 7 महिन्याच्या ज्या पुढच्या महिला आहेत तर त्या कसं जास्त वेळ बसू शकत नाही, त्यामुळे इतर सेवांचा भाग घ्यावा. म्हणजे काय असतं अजून दुसऱ्या कोणत्या सेवा असतात तर केंद्रामध्ये बघा आपल्याला विना प्रहार पण चालू असतो, अखंड नाम जप होत असतो आणि स्वामी चरित्र पारायण जे असते ते म्हणजे स्वामी चरित्राचे अध्याय जे असतात 1 ते 21 तेही तिथं पठण केले जातात. तुम्हाला जर केंद्रामध्ये शक्य झाले तर तुम्ही ह्यातली कोणतीही सेवा एखादी घेऊ शकता. तर तुम्ही समजा गुरुचरित्राला बसलाच नाही, आम्हाला नाही जमत गुरुचरित्रा, तर आपण सप्ताहाच्या काळामध्ये ह्या ज्या सेवा आहेत विना प्रहार वगैरे केला तर आपली ही प्रारब्धाची तीव्रता जी असते ती कमी होते, म्हणून आपण नक्कीच विना प्रहार वगैरे करावा. ह्याने पण आपल्याला आपले प्रारब्ध एकदम छान होते, म्हणून आपण ते ह्या सेवा घ्यायच्या आहेत. तर आपण हे करायचं आहे. शक्यतो ऍसिडिटी वाढणार नाही असे आपण पदार्थ या म्हणजे गुरुचरित्राच्या पारायणाच्या आपण काळात आपण खायचं आहे. आणि काळे वस्त्र घालायचे नाहीयेत, आपण हा नियम कटाक्षाने पाळायचा आहे. आपल्याला बघा केंद्रामध्ये स्वामी महाराजांना काळं अजिबात चालत नाही, म्हणून त्यांचं कोणतीही सेवा करताना आपण काळे वस्त्र कधी घालतो का? नाही घालत. मग आता का बरं घालायचे? घालायचेच नाही. काळे वस्त्र घालून कोणतीच सेवा करायची नाही. काळं हे मनात काळं असलं की सर्व काळं दिसते, म्हणून आपण काळे वस्त्र घालून पण ही सेवा करायची नाही. ही काय आपण कोणतीच सेवा करायची नाही. तर आपण काळे वस्त्र घालून ही पारायणाला बसायचं नाही. बघा तुम्ही जर तुम्ही केंद्रात आता एखादा आवर्जून एखाद्या व्यक्ती जर गेला काळे कपडे घालून गेला तर त्याला कोणती सेवा देत नाहीत का, तर त्यांना काळे कपडे घातले तर महाराजांनाच काळे कपडे आवडत नाहीयेत, म्हणूनच काळे कपडे घालून तुम्ही बसायचं नाहीये. तर गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे, यामुळे रोज रात्री पारायण काळात अभद्र बोलले गेले, वागले गेले, शब्द उच्चार चुकीचे झाले, यासाठी क्षमा याचना म्हणून रोज रोज रात्री झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्र नाम वाचायचं आहे, घरीच वाचून घ्यायचं आहे. आणि या सप्ताह काळात आवर्जून पुण्याची कामे करायची आहेत, म्हणजे पुण्याची कामे करायची आहेत किंवा दुःख, अद्रता, पीडित त्यांची आपण मार्गात त्यांच्यापासून मुक्ती होते म्हणून आपण हे गुरुचरित्र पारायण करायचं आहे. तर परस्त्रीच्या मते सामान हे समान मार्गावरचे वैशिष्ट्य याप्रमाणे आचरण करावे. म्हणजे परस्त्रीला आपण एका आपल्या मातेप्रमाणे आहे असं आपण हे करून हे करायचं आहे. आणि खऱ्या अर्थाने दुःख मुक्त व्हायचे असेल तर प्रथम स्वामी महाराजांच्या मनोमन गुरु मानून त्यांचा फोटो घरात स्थापन करावा. वास्तू व घरात शास्त्राप्रमाणे आहे हे तपासून घेणे. पितृऋण आहे का, म्हणजे पितृदोष आहे का ते बघायचं आहे, समजून घ्यायचं आहे. कुलाचार आपला व्यवस्थित होतोय का हे पण आपण पाहायचं आहे. कुलदेवीची उपासना आपल्याकडून होते का हे पण त्या आपल्याला खूप महत्वाचं आहे. मग आपण हे करायचं आहे. आपण हे असे छोटे छोटे नियम आहेत, ते जर नियम आपण पाळले तर आपल्याला गुरुचरित्र पारायण जे आहे ते काहीच कठीण नाहीये. खूपच म्हणजे खूपच छान आहे गुरुचरित्र करणे. तर हा काळ जो आहे आपला, तर तो हा आपला 28 तारखेपासून 4 तारखेपर्यंत आहे. तर तुम्ही केंद्रामध्ये जाऊनही बसू शकता किंवा आपल्या घरीही बसू शकता. तर आपल्याला जर अडचण वगैरे आली, समजा आपण पारायणाला बसलोय आणि अडचण वगैरे आली, तर मग आपण नंतर म्हणजे आपण हे जे पारायणचा सप्ताह आहे दत्त जयंती नंतर पण आपण हे वाचून आपलं पूर्ण करू शकतो. त्याच्यात काहीच अडचण नाहीये. पण शक्यतो आपण आपल्याला अडचण येणार नाही, आपण असे ह्या हिशोबाने आपण बसलो तर अतिशय उत्तम होईल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझेही नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि कमेंट श्री स्वामी समर्थ लिहायला कमेंट विसरू नका, जेणेकरून तुम्हालाही स्वामी महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होईल. किंवा गुरुदेव दत्त असं जरी तुम्ही कमेंट लिहिली तरी चालेल, जेणेकरून तुम्हालाही गुरुदेव दत्तांचा आशीर्वाद मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.